गुरु आहेत, सामाजिक पण गुरु आहेत. आज आमचे गुरु, आम्ही कोणत्याही पक्षाचे असो किंवा काही असो, आमचे जिथे गुरु उभे तिथून आम्ही त्यांच्या सोबतच आहेत कायम. तुमच्या मागण्या लवकर पूर्ण हो ही आम्ही आमच्या मित्रपरिवाराकडनं जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढं पोहोचवू आणि लवकरच तुम्हाला न्याय भेटावा ही ईश्वरचरणी, बागडे बाबा चरणी आणि तुकाराम महाराज चरणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याची प्रयत्न करू.
तुम्ही भेट केव्हा झाली माझी, तुमची भेट केव्हा झाली ते सांगा. आज
अरे वा, बाबांची आणि माझी भेट आज पहिल्यांदा झालेली आहे. बाकी आम्ही फोनवर शंभर पेक्षा जास्त वेळा बोललेलो असो, कायम बोलतो. मला जेव्हा आठवण येईल तेव्हा मी फोन करायचो. बाबा पण मला कायम, इतके मोठे बाबा असताना पण माझा फोन उचलायचे आणि ते पण मला कायम फोन करायचे. बाबा खरं बाबा नाही, माऊलीच आहेत बाबा. त्याच्यामुळे बाबांसोबत आम्ही कायम उभे आहोत.
तुम्हाला सर्वांना पटणार नाही, डॉक्टर साहेब खूप मोठी व्यक्ती आहे आणि समाज उपयुक्त काम करत असताना आज ताई तुम्ही जसं हे मंडळी मला फोनवरती कनेक्टेड झालेले आहेत बरं का. कोरोना काळामध्ये मी साडेचारशे टन भाजीपाला वाटला. रेमडेसिवीर इंजेक्शन मी तिथून मुंबईपर्यंत असेल, नाशिकपर्यंत असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये एक आमचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये हे सगळे कनेक्टेड झाले मंडळी आहेत. आणि एवढं प्रेम जमलं की या माणसाला मला भेटायचंच आहे. हे सगळे मंडळी मला भेटण्यासाठी मठावरती, पण मी यांना फोन नाही केला, फक्त एक त्यांना निरोप केला की दादा मी येणार आहे. आणि आता सध्याच्या घडीला जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जीवाभावाची माणसं आहेत आणि आता हे जे बसलेले मंडळी आहेत ते काही प्रेमाचीच मंडळी आहेत सगळे. साहेब, मी जानेवारी महिन्यापासून या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग आहे. मठावरून आपण गाडी ऐंशी रुपये धान्य या ठिकाणी आणलं, राहण्याची व्यवस्था केली, मुक्कामची व्यवस्था करते. पण जेवढा मला वाटलं की तीन चार दिवस की आम्हाला नाशिकमध्ये आल्यानंतर जर असं वाटलं की आम्हाला आता कोण सहकार्य करण्याची भूमिका दिसत नाही, कारण आमच्यावर कोण बघिनाच. मग आता आम्ही असे उद्याच्याला निर्णय घेतला होता की आता इथून उठायचं आणि नदीकडे आमच्या नाव गोदावरी काठावरती जसं कुंभमेळ्याचे लोक स्नान करायला जातात तसं रोज सकाळी जाऊन स्नान करायचं आणि परत यायचं. पण स्नान करायला जावं म्हटलं तर पाणी पण एवढं चांगलं नाही. एकदा आंघोळ केली की अंग घालून घ्यायची परिस्थिती निर्माण आहे. म्हणजे ही परिस्थिती त्या ठिकाणची आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आलात, या मुलांना सर्वपरी जेवढं काही आपल्याला शक्य होईल अशा पद्धतीचं भूमिका आहे. ते आता.